श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असे मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका खूप छान व्हिडिओला सुरुवात करते. आज आलेली आहे वसंत पंचमी. हा आपल्या हिंदू धर्मातील महत्त्वाचा दिवस मानला जातो. हा सण माघ महिन्याच्या शुद्ध पंचमीला येत असतो. वसंत पंचमीला श्री पंचमी किंवा ज्ञानपंचमी असे देखील म्हटले जाते. या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली जाते. वसंत पंचमीला धार्मिक महत्त्व हे खूप आहे. सरस्वती देवता ज्ञान, बुद्धी, कला आणि विद्येची देवता मानली जाते. यामुळे या दिवशी खास करून मुलांसाठी काही प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. म्हणून आज या वसंत पंचमीच्या दिवशी प्रत्येक आईने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर मुलांसाठी एक वस्तू आपल्या घरामध्ये आणायची आहे. जर आपण हे दोन उपाय केले तर मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होऊन अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. तर अशी कोणती वस्तू आहे, ती कोणत्या वेळेत आणायची आहे आणि कशा पद्धतीने आणायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तसेच सखोल माहिती ऐकण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि बेल आयकॉन प्रेस करा. वसंत पंचमी ही माता सरस्वती यांची जयंती म्हणून साजरी केली जाते. या दिवशी सरस्वती देवीची बुद्धी प्राप्त व्हावी म्हणून या दिवशी पूजा केली जाते. वसंत पंचमीचा दिवस हा शुभ कार्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी अनेक शुभ कार्य देखील केले जातात. तुम्ही दिवसभरामध्ये कधीही तुमच्या मुलांसाठी हा उपाय करू शकता. दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तुम्हाला जेव्हा केव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. कारण आज रविवार आहे, तुमच्या मुलांना सुट्टी आहे, त्यामुळे तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकता. हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्ही लहान मुलांपासून मोठ्यातल्या मोठ्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तरी सुद्धा तुम्ही हा उपाय व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे करायचा आहे. आता जी घरात तुमची लहान मुलं असतात, सतत किरकिर करत असतात, हट्टीपणा करत असतात, सांगितलेलं ऐकत नाहीत, सतत आजारी पडत असतात, त्यांना नजर दोष लागत असते. त्याचबरोबर जी मोठी मुलं आहेत त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही, त्यांना अभ्यास करावा वाटत नाही. बऱ्याच वेळा असंही होतं की मुलं अभ्यास करतात परंतु त्यांच्या लक्षात राहत नाही, मुलांची बुद्धीमध्ये वाढ होत नाही किंवा त्यांची एकाग्रता वाढत नाही. ते एक पाटी होण्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. जर तुमची मोठी मुलं असतील, त्यांना एखाद्या क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल तरी सुद्धा तुम्ही हा उपाय त्या मुलांसाठी करायचा आहे.
हा उपाय मुलं आणि मुली दोघींसाठी करायचा आहे. आता हा उपाय करण्यापूर्वी बघा, तुम्हाला आजच्या दिवशी घरामध्ये सरस्वती मातेची पूजा करायची आहे. तर सरस्वती मातेची पूजा करण्यासाठी तुम्हाला एक पाट घ्यायचा आहे आणि या पाठावर सरस्वती मातेचा फोटो ठेवायचा आहे. फोटो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सरस्वती मातेला धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि पिवळ्या रंगाचं फूल तुमच्या मुलांच्या हातून सरस्वती मातेला अर्पण करायचं आहे. जर तुमच्या घरी सरस्वती मातेचा फोटो नसेल तर तुम्हाला मी जी स्क्रीनवरती रांगोळी दाखवलेली आहे तशा पद्धतीचं चिन्ह तुम्ही एखाद्या पाटावरती किंवा स्लेटवरती काढू शकता आणि त्याचीच पूजा तुम्ही तुमच्या मुलांच्या हाताने करू शकता. आणि यानंतर एक तुळशीची काडी घ्यायची आहे. तुळशीची काडी सहज तुम्हाला प्रत्येकाच्या घरामध्ये उपलब्ध होईल किंवा जर तुळशीची काडी नसेल तर दर्भाची काडी सुद्धा घेऊ शकता. ही दर्भाची काडी जिथे तुम्हाला पूजेचे साहित्य मिळेल तिथे तुम्हाला ही दर्भाची काडी मिळू शकते किंवा तुम्ही जर सोन्याची काडी घेतली तरीही चालेल. यानंतर थोडासा मध घ्यायचा आहे आणि मधामध्ये ही काडी तुम्हाला बुडवायची आहे आणि तुमच्या मुलाच्या जिभेवरती ॲ हा अक्षर लिहायचा आहे. पहा, मी स्क्रीनवर दाखवलेला आहे. हा सरस्वती मातेचा शंभर टक्के पॉवरफुल असा मंत्र आहे आणि हा मंत्र तुम्हाला तुमच्या मुलांच्या जिभेवर या काडीने लिहायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला सरस्वती मातेकडे तुमच्या मुलांची प्रगती होण्यासाठी, इच्छित फळप्राप्ती होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता जी मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर या मुलांना तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर त्या मुलांना तुम्ही हा उपाय स्वतः करायला सुद्धा सांगू शकता. आता बाहेरगावी राहणाऱ्या मुलांना जर ही काडी मिळाली नाही तर तुम्ही त्यांच्या स्वतःच्या हाताच्या बोटाने सुद्धा तुम्ही हे अक्षर लिहू शकता. हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला मुलांसाठी आवर्जून हा उपाय करायचा आहे, कारण या दिवशी सुट्टी आहे. त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा उपाय अवश्य करा. त्याचबरोबर जर आईला मासिक धर्म असेल तर तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त तुम्हाला सरस्वती मातेची पूजा करता येणार नाही. काहीही हरकत नाही, तुम्ही पूजा केली नाही तरीही चालेल, पण हा मंत्र तुम्ही तुमच्या मुलाच्या जिभेवरती अवश्य लिहू शकता. त्याचबरोबर या दिवशी मुलांसाठी तुम्हाला एक खूप महत्त्वाची वस्तू आपल्या घरामध्ये आणायची आहे, ती म्हणजे मुलांसाठी पेन किंवा वही. तर ती तुम्ही आवर्जून या दिवशी दिवसभरामध्ये कधीही घरी आणा. त्या वस्तूची खरेदी तुम्हाला या दिवशी आवर्जून करायची आहे. बघा, आजच्या दिवशी जर आपण एखादा पेन किंवा वही जर तुम्ही घरी आणली आणि ती जर तुम्ही मुलांना दिली आणि त्या वही आणि पेनाची जर तुम्ही पूजा आजच्या दिवशी केली तर त्या मुलांची अभ्यासामध्ये भरभरून प्रगती होईल, त्यांना अभ्यासामध्ये चांगल्या पद्धतीचं यश मिळेल. आणि जर याच पेनाने त्या मुलांनी जर आपल्या परीक्षेचा पेपर लिहिला तर त्याच पेपरमध्ये त्यांना शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के यशप्राप्ती होईल. तुम्ही उद्याच्या दिवशी काही पेन सुद्धा मुलांसाठी खरेदी करू शकता.
कधी मुलांना तो जो पेन आहे तो लिहायला देऊ शकता. त्याचबरोबर या दिवशी मुलांना ज्या वह्या आहेत त्या वह्या सुद्धा तुम्ही आजच्या दिवशी खरेदी करू शकता. तुम्ही सुद्धा काही महत्त्वाच्या गोष्टी लिहून ठेवत असाल, वारंवार तुम्हाला पेनची गरज पडत असेल एखादी गोष्ट लिहिण्यासाठी, तर स्वतःसाठी तुम्ही सुद्धा आज या दिवशी एक स्वतःसाठी पेन खरेदी करा. घरामध्ये सरस्वती मातेचा अजूनही फोटो नसेल, तुमच्या घरातली मुलं जर शिक्षण घेत असतील तर तिथे मुलांच्या अभ्यास करण्याच्या रूममध्ये सरस्वती मातेचा अवश्य फोटो लावा, कारण सरस्वती माता ही विद्येची, ज्ञानाची आणि कलेची देवता मानली जाते. आजचा दिवस सरस्वती मातेचा दिवस आहे, त्यामुळे मुलांसाठी जितक्या चांगल्या गोष्टी करता येतील तितक्या चांगल्या गोष्टी आजच्या दिवशी आवर्जून करा आणि लहान मुलांच्या हातून सरस्वती मातेची आवर्जून पूजा करून घ्या आणि तुमच्या मुलांना ती पूजा करायला सांगा आणि तुमच्या मुलाच्या हातून पिवळ्या रंगाची फुलं सरस्वती मातेला अर्पण करा. बघा, तुम्हाला सकारात्मक बदल नक्कीच दिसून येतील. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.